व्हेज की नॉनव्हेज तुमच्या शरीरासाठी चांगलं काय? तर याचंच उत्तर शोधण्यासाठी USA, UK आणि जर्मनी या तीन देशांनी मिळून 10 वर्ष 6 महिने चालणारा एक सर्वे केला होता. त्यात 16 ते 89 वय असणारे 27,800 शाकाहारी लोक व तेवढेच मांसाहारी लोक सहभागी केले होते. म्हणजे जवळपास 76,000 लोकांवर हा प्रयोग करण्यात आला होता. आणि या सर्वेतून एक धक्कादायक माहिती जगासमोर आली होती आणि ती म्हणजे शाकाहारी लोकांच्या तुलनेत मांसाहारी लोकांमध्ये हृदयरोगाने मरण्याचे प्रमाण जास्तीचे आहे. पण दुसरीकडे रशियातील झेना ही एक शाकाहारी व त्यातल्या त्यात विगन शाकाहारी असणारी यूट्यूबर सलग 10 वर्ष फक्त आणि फक्त रॉ फळभाज्या खात होती आणि त्याचाच परिणाम म्हणजे जुलै 2023 मध्ये शरीरातील न्यूट्रिएंट्स व प्रोटीनच्या कमतरतेने तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. बघा, म्हणजे नॉनव्हेज खाल्लं तर हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस वाढतात आणि व्हेज खाल्लं तर न्यूट्रिएंट्स व प्रोटीनची कमतरता पडते. मग व्हेज खाल्लं पाहिजे की नॉनव्हेज व कोणता आहार घेतल्याने तुमचं आयुष्य वाढतं, आनंदी होतं आणि निरोगी होतं, पाहूयात या व्हिडिओमध्ये. सध्या भारतात फक्त 28% लोक शुद्ध शाकाहारी आहेत आणि 71% लोक मांसाहारी व उरलेले 1% विगन आहेत. आता हे विगन म्हणजे 18व्या शतकात सुरू झालेलं फॅड आहे आणि या आहार प्रकारात तुम्ही शाकाहारीच असता, फक्त जनावरांपासून तयार झालेलं अन्न जसं की दूध खाल्लं जात नाही. आता जसं सध्या 71% मांसाहारी लोक भारतात आहेत, तसं 19व्या शतकात ही परिस्थिती उलट होती. तेव्हा 80% लोक शाकाहारी होते व 20% लोक मांसाहारी होते. त्यामुळे भारताला आजही शाकाहारी लोकांचा देश मानलं जातं. पण मग आपले पूर्वज मांसाहारी होते की शाकाहारी? मानवाचे शरीर शाकाहारी खाण्यासाठी बनलं आहे की मांसाहारी, हे शोधलं तर आपल्याला व्हेज खाल्लं पाहिजे की नॉन व्हेज खाल्लं पाहिजे या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. त्यामुळे जरा इतिहासात पाहूयात. तर आजपासून जवळपास 6 कोटी 50 लाख वर्षापूर्वी पृथ्वीवर भयंकर बदल घडून आले. तेव्हा सगळ्या पृथ्वीवर डायनोसॉर, मगरी, टेरेसॉर्स हे राज्य करत होते. सगळीकडे त्यांचाच वावर असायचा आणि आत्ता जसे 7 खंड आहेत तेव्हा तसे नव्हते. नॉर्थ अमेरिका युरोपला जोडलेलं होतं आणि भारत आशिया खंडात सुद्धा नव्हता. पण एक दिवशी अंतराळातून एक 10 किलोमीटर रेडियस असणारा भयानक मोठा ॲस्ट्रॉइड 120 किलोमीटर प्रति सेकंदाच्या गतीने पृथ्वीवर येऊन आदळला आणि काही सेकंदांच्या आत पृथ्वीवरील 75% डायनोसॉर्स, मगरी, टेरेसॉर्स हे नष्ट झाले. आता तेव्हा सगळ्या पृथ्वीवरील जीवन संपलं आणि परत काही लाख वर्षांनी पृथ्वीवर झाडे तयार झाली व त्या झाडांवर एक खारुताईसारखा दिसणारा व माणसांसारखे 5 बोटांचा पंजा असणारा आपला पहिला अँसेस्टर किंवा पूर्वज तयार झाला आणि त्याला फर्स्ट प्रायमेट किंवा पुर्गेटोरियस असं सुद्धा म्हटलं जातं. आता हा आपला पहिला प्रायमेट झाडाची पानं, छोटी छोटी फळं खायचा. म्हणजे मानवाचा किंवा आपला पहिला अँसेस्टर हा शुद्ध शाकाहारी होता. म्हणजे मानवाच्या बॉडीला लागणारा पहिला आहार म्हणजे शाकाहार आहे. पण मग मांसाहार आपण कधीपासून व का करायला लागलोत? तर या प्रायमेटचे इव्होल्युशन होऊन करोडो वर्षांनंतर पुढे ते होमोसेपियन्स म्हणजे मानवाच्या रूपात उत्क्रांतीस आला व त्या काळात पृथ्वीवर भरपूर जंगल, पाणी हे सर्वत्र उपलब्ध होतं. त्यामुळे मानवाला जास्त डोकं चालवण्याची गरज नव्हती, कारण तेव्हा मानव शिकार किंवा मांसाहार करत नव्हता. त्यानंतर काही वर्षांनी अचानक सगळ्या पृथ्वीवर भयंकर दुष्काळ पडायला लागला. सगळी जंगलाची जंगलं नष्ट झाली व मानवाला खाण्यासाठी ना फळं राहिली ना पाणी.
मग तेव्हा मानवानी झाडाची पाने खाऊन दिवस काढले, तर काहींनी जंगलातील प्राणी मारून खाण्यास सुरुवात केली आणि तेव्हा पहिल्यांदा आपल्या पूर्वजांनी मांसाहार केला. पण त्यावेळी मानवाचे शरीर हे कच्चं मांस पचवण्यासाठी तयार नव्हतं. त्याआधी मानव फक्त फळं आणि झाडाचा पाला खायचा. त्यामुळे आपल्या पचन संस्थेतील छोटे आतडे एकदम लहान साईजमध्ये होते व मोठे आतडे सुरू होण्याच्या ठिकाणी एक किकम नावाचा एक पाऊच किंवा छोट्या पिशवीसारखी जागा होती, जे की तंतुमय पदार्थ किंवा हाय फायबर पचवण्यासाठी मदत करायची. पण जेव्हापासून मानवाने बिया मांस खाण्यास सुरुवात केली तेव्हा काळानुसार मानवी शरीरात बदल होत गेले आणि छोट्या आतड्यांची साईज थोडी मोठी झाली व जी किकम नावाची पिशवी होती ती छोटी झाली आणि या बदलामुळे मानव शरीर मांस पचवण्यासाठी तयार झालं. आणि या काळातच मानवाने आगीचा सुद्धा शोध लावला. मग पुढे याच आगीचा वापर मानवाने कच्चे मांस भाजण्यासाठी केला, ज्याने ते मांस रुचकर व शरीराला ऊर्जा देणारं ठरलं. आता तेव्हा पहिल्यांदा मानवाच्या लक्षात आलं की फळ झाडपाला कितीही खाल्ला तरी लवकर पोट काही भरत नाहीये, पण मांस थोडं जरी खाल्लं तरी पोट भरतंय आणि ऊर्जा पण मिळते. आणि तेव्हापासून मानवाने रेग्युलर मांस खाण्यास सुरुवात केली आणि याचा एक फायदा सुद्धा झाला, तो म्हणजे आपला मेंदू हा जास्त प्रोटीन आणि लिपिड्समुळे जास्त विकसित झाला. म्हणजे पहा, आपले पूर्वज शाकाहारी होते, पण त्यांनी मांसाहार केल्यामुळे आपण जगलो व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला मेंदू विकसित झाला. म्हणजे शाकाहार असो किंवा मांसाहार, सध्या आपल्या शरीराला दोन्हींची सवय आहे आणि तसे आपले शरीर बनलेले सुद्धा आहे. पण मग जे लोक फक्त शाकाहार करतात किंवा मांसाहार करतात त्यांचं काय, ते शरीरासाठी चांगलं आहे का? तर आपल्या शरीरासाठी हे 9 ॲमिनो ॲसिड्स अत्यावश्यक असतात. यातून आपल्या शरीराला आवश्यक ते प्रोटीन्स मिळतात. आता हे ॲमिनो ॲसिड्स मिळवण्यासाठी आपल्याला व्हेज आणि नॉन व्हेज हे दोन्ही एका संतुलित प्रमाणात खावे लागते, तरच ते प्रोटीन्स मिळतात. पण आता जे लोक फक्त व्हेज खातात त्यांनी हे प्रोटीन्स कसे मिळवायचे, तर त्यासाठी तुम्हाला व्हेजमध्ये डाळी, फळं, पालेभाज्या, हाय फायबर असलेल्या गोष्टी खाव्या लागतील. आणि जर तरी न्यूट्रिएंट्सची कमी पडत असेल तर काही सप्लिमेंटद्वारे आपण घेऊ शकतो. आणि जे लोक फक्त नॉनव्हेज खातात त्यांना व्हेज आहारातून मिळणारे प्रोटीन न्यूट्रिएंट्स कमी पडत असतील मग तेही काही सप्लिमेंट्सद्वारे आपण घेऊ शकतो. म्हणजे एकंदरीत तुम्ही कोणताही आहार घेतला तर चालू शकतं, पण आहार जर संतुलित व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीचा असला तर शरीरासाठी सोन्याहूनही पिवळं होईल. पण मांसाहार करताना रेड मीटचे म्हणजे beef, pork, goat, lamb, horse meat याचे सेवन जेवढे टाळता येईल तेवढे टाळा, कारण कित्येक स्टडीमधून रेड मीट सारखे सारखे खाल्ल्याने कॅन्सरचा धोका वाढतो हे समोर आलंय. त्यामुळे रेड मीट खाणं टाळा आणि अंडी, मासे, चिकन या गोष्टी खाल्ल्या तर पाहिजे ते प्रोटीन्स पण मिळतील आणि जीवाला धोका पण नाही राहायचा. आता तुम्ही तुमच्या आसपासच्या लोकांना बोलताना ऐकले असेल की नॉनव्हेज खाणारे लोक जास्त ॲग्रेसिव्ह, रागीट स्वभावाचे असतात, तर ते खरं आहे का हे पाहण्यासाठी 2014ला मध्य प्रदेशातील नेहरू गव्हर्नमेंट PG कॉलेजमध्ये International Journal of Researches in Social Science and Informational Studies यांनी एक सर्वे केला होता. त्यात 20 ते 24 वर्षांच्या 100 मुलींना सहभागी करून घेतलं होतं.
ज्यातल्या 50 मुली व्हेज खाणाऱ्या होत्या व 50 नॉनव्हेज. आता त्या मुलींना 1996मध्ये डॉक्टर प्रीती तिवारी यांनी तयार केलेल्या ॲग्रेसिव्ह टेंडन्सी स्केल या आधारे टेस्ट करण्यात आलं. त्यात त्यांना असं समोर आलं की व्हेज खाणाऱ्या मुली 35.68% ॲग्रेसिव्ह आहेत, तर नॉनव्हेज खाणाऱ्या मुली तब्बल 42.66% ॲग्रेसिव्ह आहेत. म्हणजे व्हेज खाणाऱ्यापेक्षा नॉनव्हेज खाणारे लोक थोडेफार जास्त ॲग्रेसिव्ह बनतात असं या प्रयोगातून समोर आलं होतं. आता शेवटचा प्रश्न, व्हेज खाणारे जास्त दिवस जगतात की नॉनव्हेज? तर यासाठी जगात अनेक प्रयोग झाले, स्टडी झाल्या, पण कोणत्याही प्रयोगात व्हेजवाले जास्त दिवस जगतात व नॉनव्हेजवाले कमी असं सिद्ध झालेलं नाहीये. परंतु रोगाच्या पर्स्पेक्टिव्हने विचार केला तर नॉनव्हेजमध्ये रेड मीट खाणाऱ्या लोकांना कॅन्सर व इतर आजार लवकर जडतात, ज्याने त्यांचे मृत्यू होऊ शकतात व प्रत्येक 100 ग्रॅम रेड मीट खाल्ल्याने कॅन्सरचा धोका 70% वाढतो असं एका स्टडीतून समोर आलंय. आता जर तुम्हाला जास्त दिवस जगायचंय व एक हेल्दी आनंदी आयुष्य पाहिजे असेल तर तुम्ही एक चांगला व्हेज आहार घेऊ शकता किंवा संतुलित व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण चालू शकतं. आणि तसं आपल्या भारतीय पुराणामध्ये सात्विक, राजसिक, तामसिक असे आहाराचे 3 स्टेजेस सांगितलेले आहेत, ज्यात सात्विक म्हणजे फळभाज्या, डाळी हे अन्न आपण रोज खाल्लं तर नो प्रॉब्लेम. आणि राजसिक अन्न म्हणजे जेलेबी, गुलाबजामुन, चहा, कॉफी असलं अन्न आपण कधीतरी खाल्लं तरी नो प्रॉब्लेम. पण तामसिक अन्न म्हणजे मीठ, प्रोसेस्ड फूड, म्हणजे आपण आजकालचे जे हायब्रिड जेवण आहे हे जर तुम्ही नाकारायला शिकलात तर तुम्ही नक्कीच निरोगी आयुष्य जगाल. तुम्हाला काय वाटतं, खरं आहे का हे मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि माहिती आवडली असेल, काहीतरी नवीन शिकायला भेटलं असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.